आज मंगळवार 31 डिसेंबर 2024. योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. प्रारंभी शब्द होता आणि शब्द देवासह होता व शब्द देव होता. तोच प्रारंभी देवासह होता. सर्व काही त्याच्याद्वारे झाले आणि त्याच्यावाचून झाले असे काहीच नाही. जे झाले ते त्याच्या ठायी जीवन होते व ते जीवन मनुष्यमात्राचा प्रकाश होते. तो प्रकाश अंधारात प्रकाशतो, तरी अंधाराने त्याला ग्रासले नाही. देवाने पाठवलेला एक मनुष्य प्रकट झाला, त्याचे नाव योहान. तो साक्षीकरिता म्हणजे त्या प्रकाशाविषयी साक्ष देण्याकरिता आला, त्याच्याद्वारे सर्वांनी विश्वास ठेवावा. हा तो प्रकाश नव्हता, तर त्या प्रकाशाविषयी साक्ष देण्याकरिता तो आला होता. जो खरा प्रकाश प्रत्येक मनुष्याला प्रकाशित करतो तो जगात येणार होता. तो जगात होता व जग त्याच्याद्वारे झाले, तरी जगाने त्याला ओळखले नाही. जे त्याचे स्वतःचे होते त्यांच्याकडे तो आला, तरी त्याच्या स्वकीयांनी त्याचा स्वीकार केला नाही. परंतु ज्यांनी त्याचा स्वीकार केला त्यांना, म्हणजे त्याच्या नावावर विश्वास ठेवणाऱ्यांना त्याने देवाची मुले होण्याचा अधिकार दिला. त्याचा जन्म रक्त अथवा देहाची इच्छा अथवा मनुष्याची इच्छा यापासून झाला नाही, तर देवापासून झाला. शब्द देह झाला आणि त्याने आम्हामध्ये वस्ती केली. आम्ही त्याचे गौरव पाहिले, ते पित्यापासून आलेल्या एकुलत्या एकाचे गौरव असावे असे अनुग्रह व सत्य यांनी परिपूर्ण होते. त्याच्याविषयी योहान साक्ष देतो आणि ओरडून म्हणतो, जो माझ्या मागून येतो तो माझ्यापुढे झाला आहे, कारण तो माझ्यापूर्वी होता. असे त्याच्याविषयी मी सांगितले तो हाच आहे. त्याच्या पूर्णतेतून आपण सर्वांना कृपेवर कृपा मिळाली आहे, कारण नियमशास्त्र मोशेद्वारे देण्यात आले होते, कृपा व सत्य ही येशू ख्रिस्ताद्वारे आली. देवाला कोणीही कधीच पाहिले नाही. जो एकुलता एक जन्मलेला देवपित्याच्या उराशी असतो त्याने त्याला प्रकट केले आहे.
चिंतन. प्रभू येशूने स्वर्ग पृथ्वीला जोडला ही शिकवण आपल्याला स्वर्गाशी जोडते व प्रभू येशू स्वर्गातून आला हे रहस्य आपल्यापुढे मांडते. प्रभू येशू ख्रिस्त जो देवपित्याबरोबर होता तो आपल्या प्रेमाखातर आपल्यामध्ये आला. तो अल्फा आणि ओमेगा आहे, म्हणजेच सुरुवात आणि शेवट आहे. संत योहान आजच्या शुभवर्तमानातून देवाच्या पुत्राच्या वैभवाचे एक अद्भुत वास्तव आपल्यासमोर मांडतो आणि आपणास प्रभू येशूच्या दिव्य प्रकाशामध्ये येण्यासाठी आमंत्रित करतो. प्रभू येशूचे प्रकटीकरण माझ्यासमोर ठेवण्यात आले आहे. मग प्रभू येशू माझ्यासाठी कोण आहे? प्रभू येशूला ओळखणे आणि त्याच्यावर मनापासून विश्वास ठेवणे यातच जीवनाचा खरा आनंद आहे. आज वर्षाच्या शेवटचा दिवस. मागे वळून पाहताना आपल्या हातातून जे काही चांगले घडले आहे त्याबद्दल देवाला धन्यवाद देऊया आणि जे अपराध घडले आहेत त्याबद्दल क्षमा मागूया. नवीन वर्षाच्या उगमाकडे आशेने पाहत असताना आपण एकमेकांना शक्ती, उमेद आणि ऊर्जा द्यावी. तसेच नवीन वर्षात सगळीकडे शांती नांदावी म्हणून आपल्या ठाई जन्म घेतलेल्या शांतीच्या राजाकडे मागणे करूया.